तर नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल. प्रथम तर स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. आपण होतो चेन्नईत. चेन्नईत का आपली आज गाडी भरली नाही, त्यामुळे आपण चाललोय तिरुपतीला बालाजीच्या दर्शनाला. तर आता निघालोय आपण आणि आलोय अर्ध्या रस्त्यावरती. तर व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला श्री बालाजींचं दर्शन घडवू. चला भेटू आता व्हिडिओमध्ये. तर भावना पण थांबलोय पंपावर, डिझेल टाकायचं चालू आहे बघा. 1000 रुपयाचं टाक बोललो, जाऊन माघारी रिटर्न येईल तिरुपतीपर्यंत. तर तिकडे डिझेल महाग आहे आंध्रामध्ये, 1000 रुपये देते जाऊन. बडा दोस्त गाडी बैरुशेटची. चला अरे करना फुल पारदेशी. 1000 रुपयाला किती वेळ लावतोय बघा, काहीतरी करतोय ह्यो. लांबडा पंप आहे. चला आता निघूया पटपट, फुल करून टाकी, डायरेक्ट भेटू आपण तिरुपतीला. तर आपण होतो चेन्नई. चेन्नईत आपली दादा गाडी भरली नाही आणि आता आपण चाललोय तिरुपतीला बालाजीला दर्शनाला. चेन्नईतनं आता निघालोय, तर पिकअप घेतली आपली एक मित्राची आणि निघालोय. तर चला आपण आता जाऊन लवकरात लवकर पोहोचू आणि दर्शन घेऊ संध्याकाळपर्यंत. आता इथून 128 किलोमीटर आहे. मिनिमम आपल्याला इथून लागतात 2-2.5 तास पोहोचायला लागतात, मिनिमम 3 तास पकडा. आता तिरुवल्लूर मार्गे आपण निघालोय, पटापट जाऊन पोहोचू, दर्शन घेऊ आणि उद्या मागे येऊ दुपारपर्यंत रिटर्न. चला उद्या अशी पण सुट्टी आहे, गाडी भरणार नाही, सोमवारीच भरणार. भरपूर असा स्टॉप घेतलाय. तर चला भावांनो, निघूया आपण तिरुपतीच्या दिशेनं, बघत राहा. तर भावना आपण आता तिरुतनी बॉर्डरच्या इथं पोहोचलोय. इथं चहा प्यायला थांबलेलो, मस्त असा चहा घेतला आणि आता निघतोय आपण पुढे जाऊन. आता तिरुपतीच्या आसपास थांबणार आहे आपण. वरती सोडलं तर लागणार लाईनला, नाही सोडलं तर खालीच थांबू आणि मग पास वगैरे VIP काढून दर्शन घेऊ. बघू कसं होतंय काय, बघत राहा, तुम्हाला सगळे अपडेट भेटून जाईल. तर कसा आहे दणका विषय? On the way Tirupati Balaji, Govinda Govinda, नाद्याबाद.
पावणे 2:30 वाजले ना, आपण पोचलोय फायनली तिरुपतीमध्ये. हे बघू शकता तिरुपतीची कमान आणि पोचलोय आतमध्ये. तर अजून इथून मंदिर लांब आहे भरपूर, असं 25 किलोमीटर असेल, 25 ते 24-25 किलोमीटर आहे काहीतरी. आता पुढे जाऊन ते चेक पॉइंट आहे ना, तिथे जाऊन पार्किंगला गाडी लावायची आणि मग तिथून मग बघू ते पास वगैरे भेटतायत काय, कसं काय सगळं आपल्यालाही आयडिया नाही. पण ते बाकीचे कार्यकर्ते मागे बसले, ते रेग्युलर येतात, त्यांना माहिती आहे. तर चला बघू आता कसं. बघू शकता मंदिराचा बोर्ड आला बघा इथं, तिरुमला. तिथं आल्यानंतर बघा हे असे हॉटेल्स आहेत सगळे, लॉजिंग वगैरे रूम्स. आल्याला एंट्री मारायला भरपूर असे स्टेला तुम्हाला भेटू शकतं. टर्न मारला बस स्टॉप पासून की सगळं असलंच आहे तिरुपतीमध्ये. आता इथून आपल्याला तिरुमलाला जायचंय, पुढे 25 किलोमीटर आहे अजून. तर आपण चाललोय, आपल्याला अजून आयडिया नाही की पार्किंग कुठं आहे काय कुठे. चाललोय, भेटेल तिथं लावू गाडी. कुठं असेल पार्किंग त्या चेक पॉईंटच्या तिथं कुठं आसपास तिरुमलाला बघू. चला निघालोय आता, पुढे जाऊन बघू कसं होतंय. कसं आता या बसमधून आपण चाललोय वर. गाडी नंबर बघा AP. आणि आता हे चेक पोस्ट बघा, नाचतोय राग्या कसा. तर हे चेक पोस्ट इथे बॅगा चेक करायचे आणि वरती जायचंय. तर चला आता बॅगा चेक करू आणि जाऊ वरती. बसची वेट करायचा, पुढे जाऊ आणि मग निघायचं. चला आता बॅगामध्ये काय असेल ते आपलं. ए कोणाकडे काय आहे का जमा करा इथंच.
नसन तर माझ्याकडे देऊन टाका रे बाबा हो.
हा.
तर भावना, आपण फायनली आता आम्ही वरती पोचलोय, बसमधून उतरलोय आणि बघू शकता हे बहुतेक वरती कुठेतरी इकडं मंदिर आहे. कार्यकर्ते आमचे सगळे. आता मला झोप आले महत्वाची, ही झोपलेली माग अवध्यात. मला काय भावानं झोप लागून दिली नाही बाबा, ड्रायव्हिंगच तसं आहे भावाचं. आणि आता रूम घेतो आम्ही, मस्त असं आराम होईल, म्हणजे झोपतो 2 तास. 6 वाजता सकाळी चालू होईल दर्शन, त्यावेळेला मग दर्शन करायला निघू. चला आता 4 वाजलेत, 2 तास, तास दीड तास आराम करून फ्रेश बिश होऊन परत बाहेर येऊ. चला चिकना होऊन येऊ. आपण आलो इथं मंदिरापाशी. आता आम्हाला काय रूम भेटली नाही इकडं. आता या मंदिरापाशी इथंच कुठंतरी आम्ही आणले आतरायचं, मस्त असं झोपतो इथं 2 तास. 6 वाजता दर्शन चालू होईल, मग बघू केस कापून दर्शन करायचं. तर चला आता इथं जागा पकडली आम्ही. ते मारा बाबा, इथं मस्त असं हवा लागते, असली खतरनाक हवा लागते ना, नाद्याबाद विषय. कसं आहे बघू शकता मंदिराचा परिसर. मेन मंदिर मला वाटतं इकडं पाटी आहे या साईडला. आणि बघू शकता काम चाललंय पूर्ण मस्त असं. आणि असं म्हणजे एवढं मस्त असं वास तर कसला भारी येतोय माहिती का इथं. प्रसादाचा येतोय का कशाचा येतोय काय माहिती, पण लय खतरनाक लय भारी वास येतोय, भारी वाटलं.
प्रसादचा येते वास.
चला आता झोपतो, गार लागते इथं, तरी पण घेतो झोपून. बघा आमचे मानले इथं, झोपून टाका. चला गुड नाईट. वरती जायचं ह्या फोटो करून काढ. चला चाललोय आम्ही आता केस कापायला.
हा.
ए पोर
बघा गाडी लगा गाडी. तोंड बारीक झालं गाड्यात.
हा?
शिर्डी नाही का सोडली?
ए शिर्डी सोडली का नाही?
नाही.
सांगेल का
ए.
हॅलो. टकला झाला टकला, टन टना टन. कसं दिसतंय आहे ना दे अब्बाद विषय आहे का हार्ड. हे बघा इकडे सगळे अशी चमन करून टाकली, झाले देवाला अर्पण सगळे. चला आता आंघोळ करू मस्त. तो नाश्ता करायला लागलोय बघा, पुरी भाजी घेतली, कोणी चित्रांना घेतलाय मस्त असं इथं नाश्ता करतोय. मी घेतले पुरी भाजी बाबा, यांनी घेतलाय बघा राईस. वडत्यात नाही बार दणका लावलाय. पटापट आता नाश्ता करू आणि अजून दर्शन घ्यायचंय, लय वेळ झालाय. दर्शन घेतो आणि बघू मग काय पुढचं प्लॅनिंग. चला. आणि इथं असे बाथरूम आहेत गरम पाण्याचे, बघू शकता. तर इथं आंघोळ केली आता मस्तपैकी आंघोळ झाली, आता दर्शनाला निघतोय आपण. कपडे बिपडे घालतो टकाड्यात मध्ये, दर्शन करून घेऊ आणि बघू मग पुढचं पुढं. चला. तर भावांना आपलं सगळं झालंय, आता आपण निघालोय बघा दर्शनाला. राघवला म्हटलं चला आता घातलंय बघा, झालोय अण्णा, आता निघालो दर्शनाला. दर्शन घेतो मस्त असं आणि येतो चेन्नईच्या दिशेनं. चला घेऊ दर्शन. कसा दिसतोय रावडी राठोड हे नाद्याबाद, विषयच नाही. घेऊ चा.
चहा.
हे बिन चहाच इथे पितो मी.
चहा घ्यायला या पाहुणे.
तर भावानं आम्ही काय ऑनलाईन बुकिंग केलं नव्हतं, त्यामुळे आम्हाला आता ऑफलाईन जावं लागतंय आणि ऑफलाईन वरून वेळ लागतो भरपूर. तर चला आता बघूया किती वेळ लागतोय. ते बोललं संध्याकाळपर्यंत होईल. आता वाजले 10, म्हणजे आम्हाला मिनिमम वाजणार संध्याकाळ दर्शन होऊन 7-8 वाजतील, मिनिमम 8-9 तास लागतील. तर चला नियमात घेऊ दर्शन वाजनात आणि येऊ बाहेर. आता हे चाललोय आम्ही लाईन वरून, मुक्त दर्शन मार्ग आहे हा. म्हणजे विदाऊट कुठली फी घेता फ्री मध्ये असते दर्शन हे. बाकी VIP 300 रुपये घेऊन दर्शन असते. तर चला आता घेऊ दर्शन. भागली आमची. ते हे केलं असतं तर बरं झालं असतं, ऑनलाईन ऑफलाईन रजिस्ट्रेशन ऑनलाईन केलं असतं, 300 रुपये गेले असते, वांदा नाही. 2-2.5 तासात दर्शन झालं असतं. आता गर्दी नाही सध्या, त्यामुळे काही सांगता येत नाही, लवकरही होईल आणि लेटही होईल. त्यामुळं बघू आता कसं होतंय. तर चला बघत राहा दर्शन. काय आता मोबाईल जमा होतील आमचे पुढं, मोबाईल जमा झाली की काय मग पुढं आल्यानंतरच संध्याकाळी व्हिडिओ येईल. चला निघूया आपण दर्शनाच्या दिशेनं. हे आमचे कार्यकर्ते चाललेत पुढं, बागा टॉप.
बिना टोकनचे घुसलोय आतमध्ये आणि झाली आपली एंट्री आतमध्ये. 3 तासात दर्शन. बाकीचे आमचे कार्यकर्ते राहिले मागच. आता बघू पुढं कुठं, फक्त हाकलायला नको टोकन बघून, एवढंच. देवाच्या मनात असेल तर होईल दर्शन. चला बघू कसं होतंय. गोविंदा गोविंदा. असू दे का आपल्याला काय, मोबाईल जमा होतो पण काढायचं. आमच्याकडे नाही दर्शन पास, तरी पण आम्ही घुसले आता लाईनीत, आम्हाला कोणी अडवलं नाही. बघू आता गोविंदा गोविंदा असेल मनात तर होईल दर्शन. भावानं मस्त असं दर्शन झालं बघा बालाजी महाराजांचं आणि दर्शन करून आलोय, मस्त मन प्रसन्न झालं. आणि दर्शन असलं खतरनाक झालं ना, लय खतरनाक वाटलं मला दर्शन घेताना ना. एक नंबर. मूर्ती थोडीशी अशी झुकलेली आहे. आणि मी ऐकलेलं की मंदिराच्या पाठीमागं कान लावला तर समुद्राचा आवाज येतो आणि खरंच मंदिराच्या त्या मागच्या याला कान लावला ना, समुद्राचा आवाज येतो. मग काय घेतलं दर्शन मस्त असं ना आलोय बघा बाहेर. इथं पण दर्शन घ्यायला लागतं पुढं. भावानो एवढी गर्दी आज नाही बरं का, श्रावण संपल्यापासून गर्दी एवढी नाहीये, नाही तर गर्दी भरपूर असते. आपल्याला लवकर दर्शन झालं तसं काय विषय नाही, तरी पण बघा किती गर्दी आहे संध्याकाळी. भावानो फायनली आपलं दर्शन झालंय आणि वैतागून येऊन बसलोय बाहेर, मन प्रसन्न झालंय. वैतागून म्हणजे चाललोय भरपूर, 12 तास त्या लाईन मध्ये उभा होतो आणि आत्ताशी दर्शन झालं. आलो बाहेर, पहिली ते लुंगी आणि ते काढून टाकलं, कारण वैताग आला होता ते लुंगीचा. आणि हे बघा अजून किती गर्दी आहे. म्हणून मस्त असं दर्शन झालंय आणि पोरं गेल्या आता लाडू प्रसाद बिसाद आणायला. मग अजूनही किती वर्दळ आहे बघा. गर्दी तशी कमीच आहे श्रावण संपल्यानंतर, आता गर्दी जाम असते दुनियेची, पण गर्दी सध्या कमी आहे. बघू शकता एवढी वर्दळ नाही. खाली हे पूर्ण पॅक असतं आणि आपल्याला भरपूर वेळ लागला असता दर्शनाला, पण झालं आपलं. 11 वाजता घुसलेलो, आता 8 वाजता बाहेर आलोय. तर चला आता आपण लाडू वगैरे प्रसाद घ्यायचा. इथं काय जेवण नाही करत, रस्त्याला करतो, कारण राईस खाऊन आता वैताग आलाय. रोट्या वगैरे खातो रस्त्यानं राजस्थान ढाब्याला आणि येतो. तर चला भावांनो, आणि आता आपण खालचा प्रवास चालू करतोय, म्हणजे जायला खाली. बघत राहा. चला भावांनो, आपण आलोय आता बस स्टँडला. इथं आता बस घ्यायची आपण आणि इथून कल्टी मारायची. इथं आता बस आहे. आमचे दादा तिकीट घ्यायला जातात. ए, जा तिकीट घ्यायला. तिकीट घेऊन फटाफट आता 50 रुपये तिकीट आहे. 50च ना?
90 आहे, 90.
80, 80, 90 वाढली वाटतं, 90 झाली एका रात्रीत.
90. एका रात्री.
चला फटाफट आता तिकीट काढू आणि खाली जाऊ. दर्शन झाले आमचं मस्त असं. गोविंदा गोविंदा. चला चला आता कधी गाडीकडे जातो असं झालंय, मला चालायचं मुश्किल झालं, वैताग आलाय जाम. चला निघूया आता आपल्या चेन्नईच्या दिशेनं. गाडी खाली लावले पार्किंगला, तिकडे जायचं. पार्किंग मध्ये जाऊन गाडी घेऊ आणि जाऊ चेन्नईला. चला निघूया. ओके. तर भावनो फायनली आपण बस मध्ये बसलोय बघा आणि बसचा आपला प्रवास चालू झालाय खाली तिरुपती पर्यंत.
जिंदाबाद, जिंदाबाद.
गोविंदा गोविंदा.
हो. तर चला आता डायरेक्ट जाऊ खाली तिरुपतीला, गाडी घेऊ आणि डायरेक्ट जेवाय राजस्थानीला जाऊ, जेवण करू आणि डायरेक्ट चेन्नईला जाऊ. आणि गाडीची टिपी नाही, ते एक लोंबा लोंबी आहे. बघू आता कसं टिपी काढायचं, काहीतरी जुगाड लावू, बघतो भेटतो आता. तर चला आता जाऊया आपण डायरेक्ट तिरुपतीला. भावना आपण आलो तिरुपतीतून खाली आणि लक्ष्मी राजस्थान धाब्यावर थांबलोय बघा. मस्त अशी शेंग भाजी मागवली, तिकडे पनीर मागवले पोरांनी. आणि हो का बाजरीची भाकरी कुस्करले कशी बघा शेटनं. हा दानका विषय असते हो का बाजरी. आपण पण बाजरी असं तूप बीप टाकले, सकाळ काय खाल्लेलं नाही, लावतो आता दणका. चला हे बघा मिरच्या खाते नुकते हिरव्याच. चला आता जेवण करून जाऊ चेन्नईच्या दिशेनं. तर भावना आपण चाललोय आता, आलोय टोलवर, तिरुपतीच्या पुढे रेणिगुंट्याच्या पुढे आलोय आणि आता चाललोय चेन्नईला. मस्त असं जेवण केलं राजस्थानी धाब्यावर आणि आता पोचतोय आपण तिरुपतीच्या पुढच्या टोलवर. आता टोल क्रॉस करू. टीपी एक नाही या गाडीचे, लोंबाळ्याचं काम झाले. टीपी सर्व्हर डाऊन आहे, आपल्यासारखंच झाले याचं पण, आपली पण नाही निघलेली. तर उद्या काहीतरी जुगाड करून काढू आपण. तर आता बॉर्डरला यायचं काहीतरी बघू, आता लावू जुगाड काहीतरी अण्णाबर. चला जाऊया आता चेन्नईच्या दिशेनं.